रोह्याच्या कुंडलिका नदीच्या काठावर पूररेषेच्या हद्दीत बांधकाम सुरू असल्याचं माजी उपनगराध्यक्ष जितेंद्र दिवेकर यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. त्याचप्रमाणे रोहा तालुक्याला बेकायदा इमारतींमुळे पुराचा धोका वाढतोय. गेल्या काही महिन्यांपासून रोहा तालुक्यातून वाहणाऱ्या कुंडलिका नदी किनाऱ्यासह पूररेषेतील बेकायदा व्यावसायिक बांधकामांच्या परवान्याचा मुद्दा चर्चेत आलाय. जलसंपदा विभागानं कुंडलिका नदीच्या पात्रात तसंच पात्रालगत पूररेषा निश्चित केल्यानंतर या परिसरात कुठल्याही प्रकारचं व्यावसायिक बांधकाम उभारण्यास बंदी घालण्यात आली आहे. विशेषतः रोहा नगर परिषद व रोहा कोलाड रस्त्यालगत इमारतींचं बांधकाम पूररेषेत सुरू असल्याचं माजी उपनगराध्यक्ष जितेंद्र दिवेकर यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. त्या कारणानं सामाजिक कार्यकर्ते माननीय उपनगराध्यक्ष जितेंद्र दिवेकर यांनी जिल्हाधिकारी रायगड, कार्यकारी अभियंता, पाटबंधारे विभाग कोलाड, रोठ ग्रामपंचायत यांच्या विरोधात माणगाव येथील दिवाणी न्यायालयात धाव घेतली आहे.
माझ्या त्यांनी नोटीस देऊन मोकळा. जो काम चालू आहे रोठ खुर्द गावाच्या हद्दीमध्ये रोहा कोलाड रस्त्याला, याच्या बाबतीत मी वारंवार इरिगेशन डिपार्टमेंट, कलेक्टरना वारंवार नोटिसा दिलेल्या होत्या का या संदर्भात जो नदीच्या पात्रामध्ये ब्ल्यू लाईनमध्ये जो काम चालू आहे त्या संदर्भात तो तातडीने काम बंद करून टाकावा. तिथं जो जिल्हाधिकारी, कलेक्टर ऑफिस आणि इरिगेशन डिपार्टमेंट आणि बिल्डर जो रॅकेट आहे, ह्यांनी जो संगनमताने जो हा केलेला प्रकार आहे आणि जे नदीच्या पात्रामध्ये जो काम चालू आहे तिथं गोरगरिबांची जी ते ब्लॉक वगैरे घेणं आहे किंवा गाळे घेणं आहे, हा चौदामध्ये टावर होत आहे. आणि अक्षरशः ही जी जागा आहे ती पूर्णपणे ब्ल्यू लाईन रेषेमध्ये आहे आणि तो काम करताना त्यांनी कुठच्याच गोष्टीचे नियम न बाळगता कलेक्टर ऑफिस आणि बाकीच्या ठिकाणच्या परमिशन ज्या घेतलेल्या सगळ्या ह्या बोगस परमिशन आहेत. आणि इथं सर्वसामान्य कामगार वर्गातला माणूस किंवा मोलमजुरी करणारा माणूस हे जे तिथं ब्लॉक घेणार होते, पण ह्या वारंवार ह्या इरिगेशन डिपार्टमेंटला उपोषणाच्या नोटीस देऊन हे देऊन काय मला बोलले तुम्हाला 8 दिवसात आम्ही अहवाल देतो, काय देतो, काही न करता ह्या लोकांनी काहीच केलेलं नाही. शेवट न इलाजसह मला ह्या संदर्भात माणगाव कोर्टात, जिल्हा कोर्टामध्ये दावा दाखल करायला लागलेला आहे. दिवाणी दावा दाखल केलेला असून सदर ह्या दाव्यामध्ये कर्मा कंस्ट्रक्शन, रायगड जिल्हाधिकारी, परत इरिगेशन डिपार्टमेंट आणि ग्रुप ग्रामपंचायत रोठ ह्या 4 जणांना हे केलेल्या प्रतिवादी केलेले आहे. आणि या संदर्भात लवकरात लवकर हेरिंग म्हणजे 18 साला ही हेरिंग लागणार आहे. माझी नागरिकांना परत कळकळीची विनंती आहे, जे नदी किनारी काम चाललेले आहेत अशा बोगस ह्या जे कामं चालू आहेत ह्या संदर्भात इथं ब्लॉक किंवा सदनिका किंवा दुकानचे गाळे खरेदी करू नका. ह्या भविष्य काळामध्ये ह्या बेकायदेशीर बिल्डिंगी आहेत, ही माझी परत कळकळीची विनंती आणि आपण कोणी फसू नका एवढीच नम्रतेची विनंती आहे. आता कर्मा कंस्ट्रक्शनच्या विरोधात मी जिल्हाधिकारी रायगड, इरिगेशन डिपार्टमेंट, रोड ग्रामपंचायत आणि हे यांच्या विरुद्ध मी माणगाव कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहे. दावा क्रमांक आहे 8824 आणि ह्याची पहिली हिअरिंग आहे ती 18/6 तारखेला ही हिअरिंग आहे पहिली. हे बघा, हा कोर्टाचा कागद आहे.
नाही, ह्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली म्हणजे हा मुळात बांधकामच बेकायदेशीर आहे. आणि ह्याच्या विरुद्ध अगोदर मी संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांना पण माझ्या 3 नोटीस देऊन मोकळा झाला आहे, इरिगेशन डिपार्टमेंटला पण 3 नोटीस देऊन मोकळा झालेला आहे, कर्मा कंस्ट्रक्शनला पण 3 नोटीस देऊन मी मोकळा झालेला आहे. प्रत्येक टायमाला त्यांना सगळ्या नोटिसा दिलेल्या आहेत. पण देऊन सुद्धा इरिगेशन डिपार्टमेंटने तर एवढी फसवणूक केलेली आहे तर मला त्यांनी सांगितलं, उपोषणाचं मी त्यांना नोटीस दिलेली होती, तर आम्हाला उपोषण करू नका म्हणून आदल्या दिवशी मला त्यांनी पत्र दिला तर आपल्याला 12 दिवसात, 10 ते 12 दिवसात आम्ही अहवाल सादर करतो म्हणून, अहवाल सादर करतो म्हणून दिलेला होता. पण आज ताकायत आज त्या गोष्टीला 3 ते 4 महिने व्हायला आलेले आहेत. इरिगेशन डिपार्टमेंटने साधा मला 4 वेळचा पत्राचा कागद पण तुम्ही अजून दिलेला नाही आहे. आणि ह्या बोगस कामाच्या विषयी आणि हे करण्यासाठी मी आता कोर्टाची पायरी चढलेली आहे. पण माझी नागरिकांना नम्रतेची विनंती आहे का आपण ह्या अशा ज्या नदीच्या ब्लू लाईनमध्ये जे कामं चालू आहेत ह्या इथं बिल्डिंगमध्ये संधिका खरेदी करू नका, ही परत मला कळकळीची नम्रतेची विनंती आहे.